मंडळी, आपण पाहत आहात, आत्ताच महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना शब्द दिल्याप्रमाणे रक्षाबंधनच्या सणाअगोदरच बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले. याकरता मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करणारे banner डोंबिवलीत लागले आहेत. त्यावर असं लिहिलं आहे, एकनाथ शिंदे एक बार कमिटमेंट करता है तो अपने आप की भी नहीं सुनता. तर यावर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. तर काय आहेत प्रतिक्रिया त्याच बघूया. तर पहिले युजर आहेत विशाल तावडे, ते म्हणतात, एक बार सूरत मार्गे गुवाहाटी गया तो महिनाभर वापस ही नहीं आया. तर दुसरे युजर आहेत यशवंत चव्हाण, ते म्हणतात, लेकिन फडणवीस साहब का तो सुनना पडता है. त्यानंतर पुढचे युजर आहेत कृष्णा पाटील, ते म्हणतात, लेकिन उसका बाप मनोज जरांगे पाटील है, उसका सुनना ही पडेगा. तर पुढचे युजर आहेत बांगर हिम्मत, ते म्हणतात, विधानसभा आहे पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरोखर शिंदे सरकार या लाडक्या बहीण योजनेमुळे अभिनंदनास पात्र आहे का? ते कमेंट करून जरूर सांगा.